लक्षात ठेवा. तर हे बघा, तुम्ही आता सध्या जटा मंदिरामध्ये आहे. तर जटा मंदिरामध्ये इथे भगवान शिवनी काय केलं होतं की जेव्हा गंगा त्यांच्या जटेतनं बाहेर येत नव्हती तेव्हा भगवान शंकरांनी इथे जटा आपटल्या होत्या. तर हे जे तुम्हाला मागे जे दोन दिसत आहेत हे त्यांचे गुडघे आहेत. इथे त्यांनी असे गुडघ्यावरती बसले होते आणि ह्या पुढे त्यांनी असे त्यांच्या जटा आपटल्या होत्या. तर हे बघा त्यांचे जटेचे निशाण आहे. हे जी त्यांची केस आपटून ते त्यांचे जे निशाण झालेले ते निशाण इथे आहे. आणि मग त्याच्यानंतर मग शेवटी भगवान शंकरांनी इथे एक तांडव पण केलं होतं, त्याच्यामुळे गंगा घाबरून गंगा इथे अवतीर्ण झाली होती, जी इथे गोदावरी म्हणून पुढे ओळखली जाते. तर ही इथली ह्या जटा मंदिराची स्टोरी आहे. तर बघा तुम्ही आता स्वतः महादेव.
हर हर महादेव.
तर आता तुम्ही
गंगा माते की जय बोला, जय जय.
जय
गोदावरी माते की
जय. तर आता तुम्ही तरी इथे काही
भोयरे बाबा की जय जय जय.
तर आता तुम्ही तरी इथे काही गंगाला किंवा गोदावरी
महादेव.
बस बस बस. आता तुम्ही तरी काही गंगे नदीला आणि गोदावरी नदीला काही साडी चोळी देऊ शकत नाही, तर तुम्ही दक्षिणा म्हणून माझ्या हातात काही देऊ शकता.
बाबा 100 रुपये.
आता शंकर भगवानांची जटा मंदिरातली गोष्ट तुम्ही ऐकली, पण त्याच्या आधीची स्टोरी मी तुम्हाला सांगतो. तर त्र्यंबकेश्वरच्या मागे जो ब्रह्मगिरी पर्वत आहे, खूप वर्षापूर्वी तिथे Gautam Rishi आणि त्यांच्या पत्नी अहिल्या ह्यांचं वास्तव्य. तर त्या भागात एकदा 24 वर्षांचा दुष्काळ पडला होता. तर Gautam Rishi नियमितपणे तिथे धान्य पेरीत होते. ह्या त्यांच्या नियमितपणामुळे वरुणदेव प्रसन्न होऊन तिथे त्यांनी पावसाला सुरुवात केली आणि आश्रमाच्या बाजूला पिके डोलू लागली. तर आजूबाजूचे ऋषी सगळे गौतम ऋषींच्या आश्रमात येऊन वास्तव्य करू लागले आणि गौतम ऋषींची पुण्याई वाढू लागली. हे बघून इंद्रदेव क्रोधित झाले आणि इंद्रदेवानी सगळ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात केली, जेणेकरून दुष्काळ संपेल. दुष्काळ संपला, परंतु गौतम ऋषींनी सगळ्या ऋषींना तिथेच राहण्यास सांगितले. तर तरी त्यांची पुण्याई कमी करण्यासाठी इतर ऋषींनी त्यांच्या शेतामध्ये गायी सोडली. त्या गायीला आपल्या शेतातनं हुसकावून लावण्यासाठी त्यांना घाबरवलं, पण त्या गायीचा त्यात मृत्यू झाला. ती गायी कोणी दुसरी नसून पार्वतीची मैत्रीण जया होती. गोहत्येचं पाप लागलं, ते धुवून काढण्यासाठी गौतम ऋषींनी शंकराची प्रार्थना केली आणि शंकर भगवानांना तिथे गंगा अवतीर्ण करण्यासाठी सांगितले. त्यांच्या प्रार्थनेवर प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी गंगेला ब्रह्मगिरी पर्वतावर आणले आणि तिथेच कुशावर्त नावाचा कुंड तयार झाला. ह्यात स्नान करून गौतम ऋषींनी आपले पाप धुतले आणि त्याच्यानंतर सगळ्या ऋषींनी शंकर भगवानांना तिथेच वास्तव्यास राहण्यास सांगितले आणि तिथूनच पुढे निर्माण झालं त्र्यंबकेश्वरचं मंदिर.
नमस्कार, मी मयुरेश आणि आज आपण आहोत दुर्ग भंडार किल्ल्यावरती, जो त्र्यंबकेश्वरच्या टोकावरती आहे, म्हणजे त्र्यंबकेश्वरच्या बाजूच्या मागच्या पर्वतावरती आहे. हा आहे सीझन 2 फोर्ट 8. तर चला जाऊया दुर्ग भंडार किल्ल्यावरती. Let's go. त्र्यंबकेश्वरला येणारे बरेचसे भाविक ब्रह्मगिरी पर्वतावर ह्या ब्रह्मगिरी मंदिरासाठी जातात, जिथे गोदावरी नदीचं उगमस्थान आहे. आणि ह्याच पर्वतावर आहे जटा मंदिर, जिथे महादेवांच्या जटांचे ठसे आहेत. जटा मंदिराच्या मागचीच पायवाट पकडली तर तो पायवाट सरळ आपल्याला दुर्गभंडार किल्ल्यावरती घेऊन जातो. आणि हा दुर्गभंडार किल्ल्यावरून दिसणारा पूर्ण त्र्यंबकेश्वरचा परिसर. तर चला आज भेट देऊयात दुर्गभंडारला.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय नाशिकला एका ट्रेक साठी आणि आता रात्र आहे आणि आम्ही आता झोपतोय. आता
So we are going to our 8 trek today आणि आम्ही जाणार आहे त्र्यंबकेश्वरला. आता आम्ही गाडीत बसलेलो आहे, सगळेजण एकदम छान पॅक झालेले आहेत गाडीमध्ये. तर निघालोय आता आम्ही, वाजलेले आहेत 10:30. 2 वाजताच पोहोचलोय आम्ही त्र्यंबकेश्वरला. मग इथे एका गजानन महाराज भक्त निवासमध्ये आम्ही राहिलो, 2.5 तास तिथे झोपलो. मग नंतर सकाळी उठून तिथे आवरून वगैरे आम्ही आता 6 वाजता मंदिरात आलेलो आहे. आता मंदिरात चाललोय. गर्दी आहे खूप इथे, असं वाटतंय गर्दी असणार आहे खूप. तर बघूयात आता किती गर्दी वाटते आहे. आम्ही मंदिराच्या तिथे गेलो, खूप गर्दी होती, लाईन खूप होती, 1.5 तास लाईन लागेल असं बोलले, म्हणून आम्ही आमचा बेत रद्द केलेला आहे. आणि आता सध्या पहिल्यांदा परत आम्ही Trekking ला चाललोय. आता पहिल्यांदा ट्रेक करू आणि मग परत येऊ आणि तेव्हा बघू मंदिरात. तर हा बघा आता उजाडलं पण आहे, आम्हाला खूपच उशीर झाला, 7 वाजलेत. तर तुम्हाला मी दुर्गभंडार आणि ब्रह्मगिरी दाखवतो. हा बघा, तर फायनली 6:46 आम्ही पायथ्याला पोहोचलोय ब्रह्मगिरीच्या आणि ट्रेक चालू केलाय. पाऊण तास लेट आहोत. मंदिरामध्ये आम्ही ट्राय केलं की दर्शन होतंय का नाही, त्याच्यामुळे लेट झालेला आहे, माझ्यामुळे लेट झालेला नाहीये. लोकांना वाटतंय, पब्लिक काही बोलतायत की माझ्यामुळे लेट झालेला आहे, माझ्यामुळे लेट झालेला नाहीये, माझ्यामुळे लेट झालेला नाहीये, नाहीये.
Planning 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 planning. माहिती नाही, यावेळी थोडस हे झालेलं आहे.
पण तो प्रत्येक ब्लॉग मध्ये तर असंच बोलत असतो, यावेळी थोडासा लेट झालाय.
आहे काही नाही, कधी लेट नाही झालेला आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे, वेळेनुसार चालू आहे. आज फक्त त्या मंदिरामुळे आपल्याला दर्शन घ्यायचं होतं म्हणून थोडंसं लेट झालेलं आहे. तर चला बघूयात ब्रह्मगिरी आणि दुर्गभंडार.
आज आलेले आहेत आपल्या बरोबर Riya, Raigad district champion long jump आणि रनिंग मध्ये काल तिचा सत्कार झालेला आहे.
आणि माझा
आणि रेयांश, रायगड जिल्हा डिस्ट्रिक्ट लॉंग जम्प चॅम्पियन, यांचाही सत्कार झालेला आहे का आणि तबल्यात आउट ऑफ मिळालेले आहेत.
आणि तबला.
त्याच्यानंतर आपल्या बरोबर आहेत प्रथमेश क्रिटिक्स, माझ्या बरोबर क्रिटिक्स आहेत. त्याच्यानंतर रुपाली, कोमल, महेश, अजून एक क्रिटिक्स, ध्रुवी. ध्रुवी पण भरतनाट्यम चॅम्पियन आहे, म्हणजे भरतनाट्यमचा 1-2 वर्ष कंप्लीट केलेले आहेत. ते बघा पळायला लागलेली आहे ती. आणि विजय.
आपण कुठे बाबा?
नाही लिहिलं इथं. ब्रह्मगिरी पर्वतावर मूळ गंगा मंदिर आणि जटा मंदिर असल्यामुळे इथे बऱ्यापैकी गर्दी आहे, वर्दळ असते. जवळपास 20 मिनिटं चालल्यानंतर आपल्याला एक वाडा लागतो. इथे सकाळी बरेचसे त्र्यंबकेश्वरमधले तरुण मंडळी व्यायाम करत असतात ह्या वाड्यामध्ये. वाडा मस्त भरभक्कम आहे आणि ह्या वाड्याच्या मागे एक मेन अट्रॅक्शन आहे जे मी तुम्हाला दाखवतो आता, चला. तर वाड्याच्या मागे आल्यावरती अशी विहीर आहे, आपण बऱ्याचशा सिनेमांमध्ये वगैरे बघितली असेल अशी विहीर. वाड्याच्या पुढे आल्यानंतर मेन चढाई सुरू होते. सरळ सगळे जिने आहेत आणि चढ सुरू होतो. पूर्ण मंदिरापर्यंत, वरती जटा मंदिरापर्यंत आणि मूळ गंगा मंदिरापर्यंत असे जिने बांधलेले आहेत, त्याच्यामुळे चढाई अशी अवघड नाही आहे. फक्त ह्या रस्त्यावरती माकडं खूप आहेत, तर त्या माकडांपासून जरा सावधान, कारण की लोकांनी त्यांना माणसाळवलेलं आहे आणि आता त्यांना माहिती आहे की आपल्या बॅगमध्ये वगैरे काही खायचे पदार्थ, पाणी वगैरे असतात, तर ते आपल्यावरती झपटा मारतात. वर असलेल्या गंगा मंदिर आणि जटा मंदिरासाठी बरेचसे ज्येष्ठ मंडळीही ह्या पर्वतावर चढाई करत असतात. आता हे आपण पूर्णपणे ब्रह्मगिरीच्या माथ्यावर आलेलो आहे.
देवाला पाठ इथे इथे मी सांगतो कुठे सगळे इथं या, मी गाईड करणार आहे. चला फॉलो मी. बाबा इथून ये, इथून ये बाबा. हे बघ असं करून वर एवढं फास्ट फास्ट केलं. आता आपल्याला तिकडे जायचं. आता
आता आम्ही एकदम ब्रह्मगिरीला टॉपला पोहोचलोय. इथे आता आराम करतायत. हे बघा, रेयांश प्रथमेश तर झोपलाय अख्खा. पण आता
माझे असेच व्हिडिओ काढा
हा, मग आता तू तसाच करत असतोस नेहमी, मग काय करणार? तर आता इथे कन्फ्युज आहे आम्ही की दुर्गा भंडार लेफ्टला आहे का राईटला आहे. तर पण आता आम्ही इथे मंदिर आधी बघून घेणार आहे. जटा मंदिर आहे आणि अजून एक मंदिर आहे. मग तिथेच आम्ही विचारू कोणाला की ते दुर्गा भंडार कुठे आहे आणि मग पुढे जातो.
आणि आम्ही दोन मंदिरात जाणार आहे. पहिला आम्ही इथं जाणार आणि मग तिथं.
हा, चला चला चला. हा, बोला.
हॅलो गाईज, आता आम्ही आलो इथं.
इथं काय, इथं गोदावरी नदीचा उगम झालाय, तिथं आलेलो आहे आम्ही. हे बघा, इथं गोमुख आहे, इथे पाणी टपकतंय, म्हणजे हे इथे गोदावरी नदीचा उगम झालेला आहे. हे पाणी इथून खाली पडून हे इथे पात्रात जात आहे. पण आता लोकांनी थोडंसं खराब केलेलं आहे पात्र, म्हणून ते दिसत नाहीये चांगलं. पण त्याच्या पुढे ते नदीचा प्रवाह सुरू होतोय आणि खाली त्र्यंबकेश्वरच्या तिथे परत दिसतोय तो. इथे गोदावरी देवी आहे मला वाटतं, आणि पुढे ब्रह्मगिरी मंदिर आहे. ते अजून पुढे आहे तिथं. हे मूळ गंगा मंदिर आहे. इथेही गोदावरी नदी आहे जी इथून पुढे तिथे गोमुखात निघते. आपण गोमुख बघितलंय. हे Gautam Rishi आहेत, तपश्चर्या करतायत. आता आम्ही जटा मंदिरात आहोत. तर हे जटा मंदिरामध्ये हे बघा, हे इथे जे तुम्हाला दिसतंय, सांगतो, हे बघ, हे जे दिसतंय ना, हे बघ, हे दोन, हे महादेवांचे गुडघे, ते असे इथे बसले होते गुडघे टेकवून, आणि ह्या इथे त्यांनी ह्या जटा आपटलेल्या आहेत. हे जटेचे निशाण आहे, हे बघ. आता जटा मंदिरात ना आम्ही फायनली किल्ले दुर्ग भंडारला चाललेलो आहे. हा बघा, माझ्या समोर दिसतोय आम्हाला किल्ले दुर्ग भंडार. छान रमत गमत मस्त चाललेलो आहे आम्ही, मजा करत चाललेलो आहे, काही थकवा वगैरे नाहीये. हो हो, बघितला. आम्हाला आमच्या ग्रुपमधले काही ट्रेकर्स क्लेम करतायत की त्यांनी साप बघितलाय ज्याचा हिरवीगार शेपटी होती आणि सिल्वर कलरचा ब्राउनिश होता तो. आता असा कुठला साप होता हे तुम्ही बघा आणि कमेंटमध्ये टाका की असा कुठला साप असतो.
आता थोडस ते हिरवस आम्हाला दिसलं.
ब्राउनिश होता, हिरवसा आम्हाला दिसलं.
अरे म्हणजे त्याची शेपूट अशी थोडीशी.
हो. आता आलेलो आहे मेन अट्रॅक्शन दुर्ग भंडारच्या. आता तर पुढे बघ कसं आहे. आता ब्रह्मगिरी पर्वतावरून आपण जिने उतरलो आहेत आणि पुढे आल्यावर तर ही बघा, ही कातळाची भिंत आहे निमुळती आणि ती पार करून पुढे दुर्ग भंडार आहे आणि तिथून परत सेम जिने वर चढून जायचं आहे. आता फायनली आम्ही दुर्ग भंडारच्या एकदम फायनल स्पॉटला आहोत. ह्या इथे हा छोटा बुरुज आहे, ह्या बुरुजाला आहोत आम्ही. मस्त मजा केली आम्ही, छान थ्रिल आहे थोडासा त्या कातळात कोरलेल्या पायऱ्या वगैरे. तर आता इथे ना आम्ही परत जाणार आहोत. मस्त झालाय आमचा ट्रेक. आता 10:30 वाजलेत आणि आम्ही आमचा रिटर्न ट्रॅव्हल सुरू केलेला आहे. संपलाय आमचा ट्रेक, 1 वाजलेला आहे, पोचलोय आम्ही एंडला. आता इथून पुढे बघू काय करतोय अजून त्र्यंबकेश्वरमध्ये. आता आम्ही आलेलो आहे तीर्थराज कुशवर्तला. कुशावर्तची कहाणी तर मी तुम्हाला आधीच सांगितली आहे व्हिडिओच्या सुरुवातीला. इथे छानपैकी आम्ही मस्त ट्रेकमध्ये आलेला थकवाही दूर केला आणि ह्या पवित्र कुंडातही स्नान केलेलं आहे. निघालोय आता परत मुंबईला, छान मेमरीज साठवून. त्र्यंबकेश्वरचं दर्शन नाही झालंय, तीच एक रुखरुख आहे, परंतु दर्शनासाठी परत येऊ, स्पेशली दर्शनासाठीच येऊ. तर चलो बाय बाय. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स टाका आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या ट्रेकमध्ये किंवा पुढच्या कुठल्या तरी डेस्टिनेशन्समध्ये.